1600 मीटर मारताना सगळ्यात शेवटचा राऊंड आपल्याला माहिती, त्याच्यामध्ये आपल्याला काय जीव राहत नाही, म्हणजे की पाय उचलत नाही, स्टॅमिना नसतो किंवा नाही का मारायचं म्हणून मारतो, किती जरी ओढत राहिलो तरी पण आपल्याला खेचता येत नाही. त्यासाठी आजचा स्पेशल वर्कआउट आहे, त्याचं नाव आहे कॉम्बो एक्सरसाइज, म्हणजेच फाडाफाडी. बघून घ्या. ओके, रेडी? फर्स्ट क्लोज घ्या. क्लोजमध्ये 10-10 मारायचं तर क्लोज रे, क्लोज. ओके, चला 1, खाली बसायचं डायरेक्ट. काउंटवर रे. 2, 3, काउंटवर. 4, खालीपर्यंत जाऊ द्या, क्लोज मध्येच पाहिजे. 5, 6, 7, खाली बसा. 7, 8, 9, 10. आता जंप. हा, चला 1, क्लोज मधलीच. 2, होल्ड ठेवा खाली सोबत. 3, 4, 5, 6, 7, काउंटवर. 8, खाली बसा नाही, क्लोज मध्ये. 9, 10, साईड स्क्वॉट, साईडला गेलं की. चला चला 1, बॅकला बसा. 2, 3, बॅकला बसा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चला जंप. चला 1, आहे ते कंडिशन. चला 5, 2, बसायचं खाली. 3, काउंटवर. 4, 5, काउंटवर. 6, वर फेका. 7, 8, 9, 10. होल्ड, होल्ड, खाली बसा. प्रॉपर होल्ड करा, प्रॉपर होल्ड, प्रॉपर होल्ड पाहिजे, कसं पण नाही, प्रॉपर होल्ड पाहिजे, प्रॉपर होल्ड पाहिजे, प्रॉपर होल्ड पाहिजे, प्रॉपर होल्ड पाहिजे ना. बाबा सोड नका. शूट मारा डायरेक्ट अख्खा. गो वाईस पुढे गेली की लगेच जावा. शूट मारा रे जोरात, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये सोड नका, वरपर्यंत जायचं डायरेक्ट दगडाच्या वर. स्पीड मध्ये पंजा प्रेस करा. काय झालं सर? स्पीड वर रे. इकडे कर. त्याचे टोटल 2 सेट करा. 100% तुम्हाला स्टॅमिना आणि पॉवरसाठी इफेक्ट पडेल. आठवड्यातनं एकदा तरी हा वर्कआउट तुम्हाला ॲड करा.